नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये M H T C E T सेलने अत्यंत महत्त्वाची अपडेट तुम्हाला दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे बी एस सी नर्सिंगचे फॉर्म अपूर्ण झालेले आहेत, साईट एररमुळे पेमेंट इश्यू झालेला आहे, डॉक्युमेंट अपलोडेशनमध्ये काही चुका झालेल्या आहे, अशा विद्यार्थ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आज आलेली आहे. कालच सी ई टी सेलने M H T nursing C E T पोर्टलवरती बी एस सी नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेले आहे. त्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलेले आहे की जे विद्यार्थी बी एस सी नर्सिंगचे अपूर्ण फॉर्म त्यांचे राहिलेले असतील त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशन डेट ही वाढवण्यात आलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच लवकरात लवकर ही रजिस्ट्रेशन डेट कोणकोणती आहे याची माहिती तुम्हाला असायला हवी. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच डिस्कस करूया. बघा, as per notice nine, last date for C A P registration for B S C nursing course was twenty two July two thousand twenty five. However, this office has received request from the desirable candidate and parents seeking an extension for the registration. Considering this request, competent authority has decided give decided to give an extension for the C A P registration as per the schedule mentioned below. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे B S C nursing form incomplete असल्यामुळे आणि त्यांच्या पालकांच्या आणि त्यांच्या आग्रहामुळे M H T C E T सेलने परत कॅप रजिस्ट्रेशन डेट जी आहे ती वाढवून टाकलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला extended schedule for C A P registration तुम्हाला दिसत असेल. त्यामध्ये बघा, online registration and submission of C A P application form हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रातच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत चालू असणार आहे. त्या रिलेटेड ज्या विद्यार्थ्यांचे S C, S T, O B C आणि एन टी डी जे प्रवर्ग आहे आणि ओपन प्रवर्ग आहे त्यांना असणारी जी फी सुद्धा आहे त्याच दिवसामध्ये तुम्हाला अपलोड करावी असेल. उदाहरणार्थ पंचवीस जुलै ते एक एकतीस जुलैच्याच दरम्यान. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे uploadation of all required colour scan original document in P D F file after successful payment. बघा, पेमेंट केल्यानंतर जे उर्वरित जे सर्व डॉक्युमेंट्स आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये त्या साईटवरती अपलोड करायचे आहे आणि याची तारीख सुद्धा पंचवीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रातच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बी एस सी नर्सिंगच्या फॉर्मची पेमेंट आणि काही डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचे राहिलेले आहे अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशनच राहिलेले आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हा फॉर्म नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांचं भविष्य सुद्धा उज्ज्वल होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बी एस सी नर्सिंगबद्दल कॉलेज कोड, कॉलेजचे प्रेफरन्स आणि कॉलेजच्याबद्दल माहिती हवी असेल आणि फ्री काउन्सिलिंग हवी असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल लिंकला जॉईन व्हा आणि त्यानंतर मी तुम्हाला फ्री काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.